जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उप मुख्य बाजार आवार जुन्नर. मुख्य बाजार आवार जुन्नरचे रविवारचे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. कांद्याला बाजारभाव काय होते पाहूयात दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे. आज जुन्नर ए पी एम सीमध्ये कांदा आवक ही सात हजार नऊशे सतरा पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव कांद्याचे गोळे कांदे एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये, एकशे साठ ते एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति दहा किलो असा कांद्याला गोळ्या कांद्याला बाजारभाव जुन्नर ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले. तर कांदे हे एकशे तीस ते एकशे साठ रुपये या भावाने कांदे जुन्नर बाजार समितीमध्ये एकशे तीस ते एकशे साठ रुपये असा बाजारभाव आज आपणास पाहायला मिळाला. तर गोलटी कांदा हा चाळीस ते एकशे दहा रुपये असा गोलटी कांद्याला चाळीस ते एकशे दहा रुपयापर्यंत बाजारभाव होता. तर बदले कांदे तीस ते नव्वद रुपये प्रति दहा किलो हा बदला कांदा आज जुन्नरमध्ये तीस ते नव्वद रुपयापर्यंत विकला गेला. एकंदरीतच जुन्नरमध्ये कांद्याला बाजारभाव हा साडेसतरा रुपये प्रति दहा किलो म्हणजे सतरा रुपये पन्नास पैशापर्यंत आज जुन्नर ए पी एम सीमध्ये मुख्य बाजारमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे बाजारभाव, शेतीविषयी माहिती सर्व काही आपणास एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.